मित्रांनो, आंतरवाली सराटीमध्ये आपण पाहतोय की राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातून मराठा मावळे समाज बांधव या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. माझ्या उजव्या आणि डाव्या बाजूला आपण पाहतोय की समाज बांधव येऊन बसलेले आहेत. आपण कुठून आलाय?
छत्रपती संभाजीनगरवरून आलेलो आहे मी, बाबासाहेब डांगे पाटील, शिवसेनेचा माजी नगरसेवक.
आणि तुम्ही आता जरांगे पाटलांचं उपोषण पुन्हा सुरू होतंय, काय वाटतं तुम्हाला, दादांनी आता उपोषण सुरू करावं का नाही करावं?
हे उपोषण तर जे शब्द दिले सरकारने, ते सरकारने 6 जूनचं हे दिलं होतं, तोपर्यंत त्यांनी द्यायला पाहिजे सरकारने. सगळे सोयरे हा जो हे काढलेला आहे काढायला पाहिजे यार त्यांनी सरकार.
GR काढला पाहिजे, अध्यादेश काढ. तुम्ही कुठून आलाय?
मी संभाजीनगरहून आलो, सखाराम काळे पाटील. मनोज.
जरांगे पाटलांचं जे आंदोलन सुरू आहे यामुळं संपूर्ण मराठा समाज एकवटलाय असं वाटतं का तुम्हाला?
हो, 100% 100% मराठा समाज एकवटलेला आहेच, परंतु सरकारनं जो अध्यादेश काढलेला आहे त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे. किती दिवस तुम्ही समाजाला खेळवत बसणार आणि याच्यापासून होणारे जे दुष्परिणाम होतील त्याला सरकार जबाबदार राहील.
यामधून काय दुष्परिणाम होतील असं वाटतं तुम्हाला?
आता एखाद्या वेळेस समजा मनोज दादा यांची प्रकृती त्यांना साथ देत नाही, परंतु उपोषणा सरकारनं जर वेळीच लक्ष नाही दिलं त्याच्याकडं तर त्यांच्या जीवाचा काही घात होऊ शकतो. त्यामुळं सरकारनं याकडे त्वरित लक्ष देऊन मराठा समाजाची जी मागणी आहे ती त्वरित पूर्ण करावी.
तुम्ही कुठून आलायत?
मी माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर येथून आलो आहे. मी अपंग आहे.
सोलापूरहून आलायत.
हां, अपंग आहे, दिव्यांग. मी सकल मराठा समाज माळशिरस तालुका साखळी उपोषण करता, आमरण उपोषण करताय.
तुम्ही या ठिकाणी आलायत, जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी आलायत.
हो, काल आलेलो आहे मी, कालपासून आलेलो आहे.
त्यांची आता तब्येत बरोबर राहत नाही, अनेक वेळा उपोषण केलेले आहेत, आता पुन्हा उपोषण करतायत. तुम्हाला काय वाटतं, दादांनी उपोषण केलं पाहिजे का आता?
दादांना जे निर्णय घेतलेला असतो, एकदा शब्द दिला की दादा बदलत नाहीत. सरकारनं लवकरात लवकर ह्याचा विचार करून maharashtra तल्या मराठा समाजाला मनोजदादांच्या मागणीला लवकरात लवकर आरक्षण देण्यात यावं.
तुम्ही कुठून आलाय?
मी माहूरगड, नांदेड जिल्हा, माहूरगड, माहूर तालुक्याहून आलेला आहे.
काय नाव?
मी पण दिव्यांगच आहे. दादाची एक तळमळ आम्हाला पावल्या जात नाही, कारण हे सरकार हे हातावर तुरी द्यायचं काम करत आहे आणि पुढे पुढे ढकलत आहे. जे अध्यादेश काढला त्याची अंमलबजावणी करून त्वरित मराठा समाजाला न्याय द्यावा व अशी आमची सर्वांची विनंती आहे सरकार.
आरक्षण हे सरकारनं लवकर द्यावं, अध्यादेश जारी करावा अशी मागणी. मामा, कुठून आलात तुम्ही?
संभाजीनगर मुकुंदवाडी.
या ठिकाणी जरांगे पाटील परत एकदा आमरण उपोषणाला बसतोय, यानंतर सरकार जागं होऊन सगळे सोयरेचा अध्यादेश लागू करेल असं वाटतं का तुम्हाला?
जनतेचा विचार करून सरकारनं याचा विचार करणं काळाची गरज आहे आणि आतापर्यंत मराठा समाजानं इतर समाजासाठी केलेलं आहे, तर हे विसरू नये सरकारनं की मराठा समाजानं कोणासाठी केलेलं आहे. माझं एक कळकळीचं आव्हान आहे की जरांगे पाटलाचं जे म्हणणं आहे हे रास्त आहे आणि ते लवकरात लवकर त्यांचं काही न होता हे केलं तर त्याचं किंमत राहील, नसता काय होईल सांगता नाही येत.
मराठा समाजाला हक्काचं आरक्षण होतं, कुणबीच्या नोंदी आता सापडल्यात, परंतु त्यांना आरक्षण मिळालं नव्हतं. यामुळं मराठा समाजाचं किती नुकसान झालं असं वाटतं तुम्हाला?
नाही, ते मोजू शकत नाही सर. हे समाजाचं एवढं नुकसान झालेलं आहे की ते पैसे याच्यामध्ये किंमत करू शकत नाही, एवढं नुकसान झालेलं आहे.
आज संपूर्ण समाज एकवटलेला आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, दादा बोलले होते अगोदर की लोकसभेच्या निवडणुका आम्ही लढू, परंतु ते लढलेले नाहीत. परंतु यावेळेस त्यांनी लोकांवरती निवडणूक सोडली आणि असं सांगितलं होतं ज्याला पाडायचं त्याला ताकदीनं पाडा. तुम्हाला काय वाटतं, याचा काय परिणाम या लोकसभा निवडणुकीत झाला असेल?
तो बिलकुल झाला असेल, कारण मराठा समाज एकवटलेला आहे आणि हा समाज एकत्रित आल्याच्या नंतर प्रत्येक ठिकाणी याचे परिणाम प्रत्यक्ष पाहायला मिळालेलेच आहेत. परंतु सरकारनं याची जाणीव घ्यावी, निकाल लागल्याच्या नंतरही सरकारच्या लक्षात येईल मराठा समाज एकत्रित आल्याच्या नंतर काय होऊ शकतं आणि हे दाखवण्याची वेळ आता एक तर वेळ निघून गेली, परंतु येणारी विधानसभा आहे यामध्ये मराठा समाज ताकदीनं पुन्हा एकवटणार आहे.
मुख्यमंत्र्यांनी वाशी या ठिकाणी जरांगे दादांच्या आंदोलनाला भेट दिली होती, सगळे सोयरेची त्यांनी त्या ठिकाणी अधिसूचनाही दिली होती. मग अध्यादेश काढायला मुख्यमंत्र्यांवर कुणाचा दबाव आहे असं वाटतं का तुम्हाला?
ते दबाव आहे म्हणूनच काढत नाही ना, काहीतरी वरून दबाव आहे, दबावामुळं ते निघत नाही ना. जर मुख्यमंत्र्यांनी जर दिलेले समजा त्यावेळेस अधिसूचना, मग यांना काढायला काय हरकत आहे? आणि सगळे सोयरी
तुम्ही बोलताय वरून दबाव आहे, वरून म्हणजे नेमकं कुठून?
वरून म्हणजे मोदीचा दबाव आहे, वरून पंतप्रधानांचा वरून दबाव आहे ना. त्याला मोदीला एक मनोज जरांगे पाटलामुळं किती वेळेस maharashtra त यावं लागलं, याच्यावरून विचार आम जनता विचार करते, आम पब्लिक विचार करते का बाबा मुख्य पंतप्रधान राहिलेला माणूस, या अगोदरचे पंतप्रधान होते ते कमी प्रमाणात यायचे ना maharashtra त. समजा एक एक हे घ्या, कोकण भाग घ्या, मराठवाडा घ्या, विदर्भ घ्या, असे कमी प्रमाणात द्यायचे. आणि हे तर जिल्ह्यावाईज सुद्धा पंतप्रधान यावं लागले. फक्त केवळ आणि केवळ कारण त्याला फक्त मनोज जरांगे दादा पाटील हेच कारण आहे.
नेमकं जरांगे दादांचं जे आव्हान होतं याचा महाविकास आघाडीला फटका बसला की महायुतीला, नेमकं कोणाला फटका बसेल?
ते नाही सांगू शकत आज. ते आता ते हे मार्मिक शब्द आहे आमच्या आम्हाला माहिती आहे, ते 100% फटका बसणार, 101% फटका बसणार म्हणजे बसणारच.
पण फटका बसेल जरांगे दादा या ठिकाणी आता जर अध्यादेश सगळे सोयरेचा लागू नाही केला सरकारनं तर विधानसभेच्या 288 जागेवरती आम्ही उमेदवार देऊ असं त्यांनी घोषणा केली आहे. याचा काय परिणाम होईल राज्यामध्ये, काही परिणाम होईल का?
208 मनोजदादांनी जे आदेश केलेला आहे की 288 जागा maharashtra मध्ये उभा करायच्या, तुम्हाला शब्द देतो अंतरवाली सराटीतून की 288 जागा जर आम्ही टाकल्या तर maharashtra मध्ये सरकार मनोजदादा जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आणि बहुजन समाज आणि मराठा समाज मिळून, सर्व समाज मिळून आम्ही maharashtra मध्ये सरकार आणणार आणि सर्व समाजाला आम्ही त्या माध्यमातून न्याय देणार मनोजदादाच्या मार्गदर्शनाखाली.
जरांगे दादा हे फक्त मराठा समाजाचे नेतृत्व करत नाही तर इतर समाजसुद्धा जरांगे दादांना मानतायत. तर असे किती समाज आहेत आणि कोणते समाज दादांच्या पाठीमागे उभा राहतील भविष्यात असं आपल्याला वाटतं?
भविष्यात विषय असा आहे, आता एक तर वंचित आणि दलित समाज हा बरोबर आहे, मुस्लिम समाज बरोबर आहे, त्याच्यानंतर काही धनगर समाजसुद्धा बरोबर आहे आणि अनेक बाकी 18 पगड जे जाती आहे ते पण बरोबर आहेत. ज्यावेळेस आम्ही मनोज दादा जरांगेच्या आदेशाप्रमाणे छत्रपती संभाजीनगर येथे मुकुंदवाडीला आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये आम्हाला बऱ्याचशा लोकांनी पाठिंबा दिला. का आम्ही गोड्या गोविंदांना राहतो, शेजारी राहतो, आम्ही आमचा परिसर कामगाराचा आहे, परंतु मोठमोठे त्या ठिकाणी आमचे आंदोलन झाले आणि हे 100% आणि हे अंमलबजावणी सरकारनं करायलाच पाहिजे. नसता येणाऱ्या विधानसभेमध्ये दाखवून देऊ आम्ही तुम्हाला.
जरांगे दादा तर उपोषणाला बसतायत, या उपोषणाला तुम्ही पाठिंबा देतायत, तुम्ही सहभागी होणार आहेत?
हो, आम्हीच नाही, नुसतं आम्हीच नाही तर मी 1000 कार्यकर्ते घेऊन सहभागी होणार, कारण आम्ही रात्रंदिवस त्यांच्यासोबतच काम करतोय आणि प्रत्येक वेळेस आम्ही हजारोच्या संख्येनेच आलेलो आहोत. म्हणून मनोजदादांचा जो उपोषणाचा जो मार्ग आहे हा कसा बळकट होईल त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत.
दादांचं आमरण उपोषणाचं होणारं आंदोलन हे मोडीत काढण्यासाठी प्रशासन या ठिकाणी प्रयत्न करत आहे असं दादाही बोलतायत नेहमी. काय वाटतं आपल्याला की दादा तशा पद्धत maharashtra सरकार किंवा प्रशासन हे आंदोलन मोडीत काढायचा प्रयत्न करतंय का?
मोडीत काढायचा प्रयत्न करत आहे, कार्यकर्त्यावर दबावतंत्र करतात. आता काल आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये मिटिंग घेतली तर एक नॉमिनल एक कायदेशीरप्रमाणे एक पोलीस कर्मचारी असतो, परंतु त्या ठिकाणी आता आपण आंतरवाली सराटीमध्ये अशाच काल 2-3 गाड्यावर मुकुंदवाडीत उभा होत्या. हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, तिथे यायच्या एवढ्या गाड्या यायच्या गरज नव्हत्या पोलीसचा. म्हणजे यंत्रणा ही वरून या Devendra Fadanvis ने, ह्या गृहमंत्र्यांनी ही वरून दबाव टाकायचा प्रयत्न त्यांचे चालू आहे आणि केसेस करायचा प्रयत्न. आम्हाला रात्री नोटिसा दिल्या का हो तुम्ही नोटिसा तुम्ही आम्हाला बोलवलं का नाही, आम्हाला सांगितलं का नाही. समाजाचा विषय आहे, आम्ही त्याला भेणार नाही, आम्ही आमचं काम चालू ठेवणार.